नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान म्हणून सलग तिसऱ्यांदा शपथ घेतली. नऊ जून दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी राष्ट्रपती भवनात शपथविधी सोहळा पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह तब्बल एकाहत्तर खासदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. या शपथविधीतून एक गोष्ट ठळकपणे दिसून आली, ती म्हणजे मोदी सरकारने साधलेलं social engineering. राज्याचं स्थानिक राजकारण, नवीन मतदारांना टार्गेट करण्याचा उद्देश, सायलेंट वोटर समजल्या जाणाऱ्या महिला मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी मोदी सरकारने काय नियोजन आखलंय, यावरच आपण आजच्या व्हिडिओतून बोलणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. इंडिया आघाडीने किंबहुना काँग्रेसने जो मुद्दा लोकसभेच्या प्रचारासाठी वापरला होता त्या मुद्द्यांवर मोदी सरकारने फोकस केल्याचं दिसतंय, ते म्हणजे समाजाचं social engineering. मोदी सरकारमध्ये शपथ घेतलेल्या मंत्र्यांमध्ये जातीय समीकरणं पाहायची झाल्यास ओबीसी मधून सत्तावीस आणि एस ई बी सी मधून दोन असे एकूण एकोणतीस खासदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. एस ई बी सी हा ओबीसीचा उपवर्ग आहे हे तुम्हाला माहिती असणं गरजेचंच आहे. जनरल कॅटेगरीमधून येणाऱ्या अठ्ठावीस जणांनीही मोदींसोबत शपथ घेतली आहे. अनुसूचित जातीमधील दहा आणि अनुसूचित जमातीमधील पाच खासदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. आता थोडं सविस्तररित्या समजून घेऊ. भाजपला मानणाऱ्या मूळ मतदारांना टार्गेट करण्यासाठी जनरल कॅटेगरीतल्या अठ्ठावीस जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. जातीय समीकरणांचा समतोल राखत आठ ब्राह्मण, तीन राजपूत समाजातील खासदारांना मंत्री करण्यात आले. भूमिहार, यादव, जाट, कुर्मी, मराठा आणि बोक्कालिगा वर्गातील प्रत्येकी दोन खासदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. शीख समाजातील जाट आणि पंजाबी खत्री या समाजातील प्रत्येकी एकाने मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. कर्नाटकातील प्रभावशाली लिंगायत समाजासोबतच निषाद, लोध जाती आणि महादलित वर्गातील चेहऱ्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आले. पश्चिम बंगालमधील प्रभावशाली मतुआ समाजासोबतच अहिर, गुर्जर, खाटीक आणि बानिया वर्गातील प्रत्येकी एक नेता मोदी थ्री पॉईंट ओच्या मंत्रिमंडळात आहे. मोदींसोबत असलेले सर्वाधिक म्हणजेच दहा मंत्री हे उत्तर प्रदेशामधून निवडून आलेले खासदार आहेत. पंतप्रधान मोदी ही त्यातलेच एक आहेत. मंत्रिमंडळात बिहार दुसऱ्या नंबरवर आहे. बिहारला तब्बल आठ मंत्रिपदे मिळाली आहेत, तर महाराष्ट्रातील सहा जणांना मोदींच्या मंत्रिमंडळात स्थान देण्यात आले. मध्य प्रदेशला पाच, गुजरातला अमित शहांसह इतर तिघांना, राजस्थानमध्ये चौघांना, कर्नाटकमध्ये चार, ओडिसा, हरियाणा, झारखंड आणि आंध्र प्रदेशला प्रत्येकी तीन मंत्रिपदं, तेलंगणा, पश्चिम बंगाल, आसाम, पंजाब या राज्यांना प्रत्येकी दोन मंत्रिपदं, तर केरळ, छत्तीसगड, दिल्ली, तामिळनाडू, गोवा, उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या राज्यांना प्रत्येकी एक मंत्रिपद देण्यात आले. भाजपनं आखलेले हे सोशल इंजिनिअरिंग हे येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकींना डोळ्यासमोर ठेवून केलेलं मॅनेजमेंट असल्याचंही आता बोललं जातंय. त्यामुळे या सोशल इंजिनिअरिंगचा भाजपला किती प्रमाणात फायदा होतोय हेच पाहणं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर गरजेचं असणार आहे. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.